तारीख पंचवीस फेब्रुवारी सकाळचे पाच साडेपाचची वेळ होती आणि स्वारगेट पुण्यातल्या स्वारगेटच्या एका बस स्थानकावरती एका मुलीवरती अतिप्रसंग झाला, तिचा बलात्कार झाला. बातमी वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बातमी फुटणार नाही याची खबरदारी घेतली असं प्रथम दर्शनी हे पण दिसलं. सव्वीस तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी माध्यमांमध्ये या सगळ्या बातम्या आल्या. नक्की काय झालं, कसं झालं, इतक्या मेनस्ट्रीम आणि इतक्या क्राऊडेड प्लेसमध्ये या सगळ्या गोष्टी घडलेल्या दिसल्या. आणि त्यानंतर आता याच्यावरून राज्यभरात क्रिया प्रतिक्रिया आणि वेगवेगळ्या याच्यावरती आता पडसाद सगळ्याचे उमटू लागलेत. पण या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपीला बारा दिवसांची पोलीस कस्टडी झाली असताना आज पुण्याच्या सेस सेशन कोर्टमध्ये एक निवेदन गेलेलं आहे. ते निवेदन दिलं आहे ॲडव्होकेट asim sarode यांनी. माझ्यासोबत आहेत ते. थोडं मला जरा डिस्क्रिप्टिव्ह सांगाल की एक्झॅक्टली या प्रकरणात काय, कारण यापुढे या पीडित तरुणीचं जे वकीलपत्र आहे ते पण तुम्ही घेता.
दोन दिवसापासून त्या मुलीशी संपर्क झाला आणि तिचे काही मित्र, नंतर माजी नगरसेवक वसंत मोरे यांनीसुद्धा संपर्क केला आणि त्यामुळे मी असं ठरवलं की या मुलीचं वकीलपत्र आपण घ्यायचं, कारण की व्हिक्टीम म्हणून तिच्याकडे बघण्याचा कोणाचा दृष्टिकोन आहे असं दिसत नाही. दुसरीकडे तिच्याबद्दलचं मत कलुषित करण्याचा एक प्रकार सातत्याने सुरू होता आणि त्यामुळे ती व्यथित झाली होती. तिला वाईट वाटत होतं की जणू काही मीच आरोपी आहे अशा पद्धतीने माझ्याबद्दलच्या बातम्या प्रसारित होत आहेत, मुलाखती देण्यात येत आहेत. आणि म्हणून मला असं वाटलं की माध्यमांच्या काही लोकांशी बोलावं. आणि एक समाधानाची गोष्ट आहे की पुण्यातले जे काही माध्यमातले माझे मित्र आहेत पत्रकार, त्या अनेकांनी याच्याबद्दलचं दुःख व्यक्त केलं की ज्या पद्धतीने अपप्रचार तिच्याबद्दलचा सुरू आहे तो अत्यंत खेदजनक आहे. मला असं वाटतं की पत्रकार म्हणून जेव्हा ते अनेक लोकांना भेटत असतात तेव्हा त्यांच्या नजरेतून ते ओळखत असतात की कोण खरा आहे कोण खोटा आहे. आणि जेव्हा मला काही तीन चार जणांनी सांगितलं की नाही या मुलीवर अन्याय होतो आहे एक प्रकारे, तेव्हा मी ठरवलं की तिचे तिचं वकीलपत्र घ्यायचं आणि आम्ही एक अभिनव प्रयोग करायचं ठरवलं जो आत्तापर्यंत खालच्या न्यायालयांमध्ये झाला नाही. कलम एकशे चौवेचाळीस जे आहे सी आर पी सीमधलं, ज्याच्यामध्ये आपण मनाई हुकूम घेऊ शकतो. आता नवीन बी एन एस एस कायद्यानुसार कलम एकशे त्रेसष्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कोणी न्यूसन्स क्रिएट करत असेल किंवा इतरांसाठी धोकादायक ठरत असेल तर अशा गोष्टींविरुद्ध मनाई आदेश आपण कोर्टाकडून घेऊ शकतो. आणि म्हणून जिथे या मुलाची सध्या आरोपीची केस सुरू आहे त्याच्यामध्ये त्याला रिमांड दिलेला आहे, त्याच कोर्टामध्ये आम्ही आज एक अर्ज दाखल केला आणि कोर्टाला विनंती केली की जे या केसशी संबंधित नाहीत, असंबद्ध बोलत आहेत, बेताल वक्तव्य करत आहेत आणि मुलीचं चारित्र्यहनन होईल अशा प्रकारचे वक्तव्य करत आहेत, त्या सगळ्यांवर कोर्टाने मनाई आदेशाचं बंधन आणलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की ते अशा पद्धतीने बोलू शकत नाहीत.
मला प्रश्न हा पडला आहे की सुरुवातीला तर ही सगळी प्रायमा फेसी रेप केस दिसत होती, या सगळ्या गोष्टी होत्या, हे नक्की आलंय कुठून? म्हणजे नक्की तुम्ही आता अर्ज केला तर तुम्हाला याचं मूळ काय सापडतंय?
पहा, तीन चार पाच गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्टपणे दिसतात की असं पसरवण्यात आलं की ती मुलगी ओरडलीच नाही, तिने आरडाओरडा केला नाही, तिने विरोध केला नाही, याचा अर्थ तिची संमती होती. हा अत्यंत एक बेबनावट अशा स्वरूपाचा प्रचार करण्यात आला. त्यानंतर त्या मुलाचं आणि त्या मुलीचं काहीतरी अफेअर होतं दोन महिन्यापासून, असं एक पसरवण्यात आलं. एक पसरवण्यात आलं की त्या मुलीचं आणि त्याचे संबंध असे लैंगिक संबंध करण्याचा विषय झाला आणि त्यांनी सात हजार रुपये तिला त्या मुलीला द्यायचं असं त्यांनी ठरवलं. ते सुद्धा दादांत खोटं आहे. आता अशा अनेक खोट्या गोष्टी जेव्हा पुढे यायला लागल्या आणि त्याच्याबद्दल सांगितलं जायला लागलं, म्हणजे मला आश्चर्य याचं पण वाटलं की त्या आरोपी बलात्कारी व्यक्तीचा व्यक्तीच्या घरातले लोकं, त्याची बायको वगैरे सुद्धा येऊन सांगायला लागले की त्या मुलीच्या अंगावर एक ओरखडा नाही, तिचे कपडे फाटलेले नाही, हे सुद्धा पोलिसांनी सुद्धा सांगितलं की तिचे कपडे पण फाटलेले नाही. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की तिच्यावर बलात्कार झालेला आहे? तर आपण हे समजूनच घेत नाही की व्यक्तिपरत्वे मनाला ठेच पोचणे, धक्का लागणे आणि आघाताखाली जाणे याची प्रक्रिया वेगवेगळी असू शकते. कोणी खूप सहनशील असू शकते, त्यांना आरडाओरडा करणं जमेल. ही मुलगी दोन तीन वेळा ओरडली तिथून बसमधून, पण बाहेर आवाजच जात नाही असं म्हटल्यावर तिला जर असं वाटलं असेल की हा मुलगा आपल्याला इजा करण्यापेक्षा याला काय करायचं ते करू द्या, आपल्या जीवाची तरी सुटका करून घेऊ. कारण की अशा अनेक घटना घडलेल्या आहेत जिथे जिथे विरोध केला मुलींनी आणि स्त्रियांनी, त्यांचे डोळे फोडण्यात आले, त्यांचा चेहरा फोडण्यात आला, त्यांचा खून करण्यात आला किंवा त्यांचे गुप्तांग जे आहेत ते बाधित करण्यात आले, अत्यंत वाईट प्रकारे इंजुरी करण्यात आली. मग जर एखाद्या मुलीला शहाणपण सुचलं असेल त्यावेळेस की आपण असं काहीतरी अपंगत्व घेण्यापेक्षा किंवा मरून जाण्यापेक्षा आता वाचण्याचा मार्ग म्हणून याला करू द्या आणि आपण सुटका करून घेऊ, तर मग तो बलात्कार ठरत नाही का? हा मुद्दा पोलिसांनी, वकिलांनी, समाजातल्या सगळ्या लोकांनी विचारात घेण्यासारखा आहे आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये हा अर्ज केलेला आहे. तेव्हा ही सगळी बाजू आम्ही मांडणार आहोत.
एक महत्त्वाचं म्हणजे रेप केसेसमध्ये साधारण फॉरेन्सिक रिपोर्ट्स आणि दुसरं असं ते म्हणजे मुलीची मेडिकल टेस्ट, या ग्राउंड्स फार महत्त्वाचे ठरतात या सगळ्यामध्ये. तुम्ही म्हणाले की तुम्ही तिच्याशी बोलणं वगैरे झालंय, काय नक्की तिने या सगळ्यातल्या प्रसंगातलं सांगितलं?
तिला सगळ्यात जास्त धक्कादायक आणि वाईट वाटणारी गोष्ट आहे की ती ती तिने नकार दिलेला असतानाही, तिची इच्छा नसतानाही ससूनमधल्या डॉक्टरांनी सांगितलं की इथे प्रमुख वैद्यकीय अधिकारी ते पुरुष आहेत आणि बाकीचे ज्युनियर आहेत, ज्युनियर डॉक्टर आहेत, त्यामुळे मीच टेस्ट करणार.
म्हणजे महिला डॉक्टर इथे उपस्थित नव्हत्या?
महिला डॉक्टर ज्या आहेत त्यांना न करू देता तिथले कोण सिनियर डॉक्टर आहेत त्यांनी तिची शारीरिक चाचणी केली आणि हे अत्यंत चुकीचं आहे. त्यासाठी त्यांनी तिची कन्सेंट फॉर्मवर सही घेतली. त्यांनी सांगितलं की तुला हे आत्ता नाही केलं तर मग अजून काही दिवस लागतील, मग वेळ लागेल, होणार पण नाही लवकर. आणि ससूनमध्ये दोन दोन तीन तीन दिवस बलात्कार पीडित असलेल्या व्यक्ती पडून राहतात की आपलं लैंगिक तपासणी केव्हा होणार आणि ती तपासणी होण्यासाठी इतका कालावधी लागत असेल तर मग तिथे तिला कन्सेंट घेण्यात आली आणि तिची चाचणी एका पुरुष डॉक्टरनी केली. अत्यंत धक्कादायक आहे, चुकीचं आहे, कायद्यात हे बसणारं नाही आहे. आणि अशा अनेक गोष्टींमधून एखाद्या स्त्रीला जावं लागते आणि ती न्याय मागायला तरी उभी राहते, हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून सगळ्यांनी तिला मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे मला तर सुरुवातीला सोर्सेसच्या नुसार कळलं होतं की तिच्या मुलीचे घरचे पण घाबरले होते. त्यांचं म्हणणं होतं की खूप कॉन्ट्रोवर्सी होईल, सगळं आपल्याला समाजाला तोंड द्यावं लागेल आणि मग समाजात बदनामी वगैरे अशी भीती असतात. तर ते सर्वसाधारण कुटुंब आहे, त्यांना पण असंच काहीतरी वाटलं होतं. पण तरी पण ती उभी राहिली. तिच्या मित्रांनी तिला सांगितलं की नाही, या गोष्टी केल्या पाहिजे. तर तुमचं हिचं बोलणं आल्यानंतर नक्की काय सांगितलं, नक्की काय घडलं होतं?
पण त्या मुलीने मला सांगितलं की तिचे सगळे मित्रमैत्रिणी खूप चांगले आहेत, त्यांनी तिला खूप सपोर्ट केला. कारण की हे सगळेजणं स्नेहालय जे गिरीश कुलकर्णीचं आहे अहमदनगरला, तिथे वेगवेगळे जे युवा शिबिर होतं त्या सहभागी झालेले आहेत, वेगवेगळे विचार चांगले समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यामुळे त्यांनी तिला हिंमत दिली की आपण ही केस आपण ही तू केस कर आणि आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. पण तरी तिच्या घरी तिचे वडील नाहीत, वडील वारलेले आहेत, आई आहे फक्त. आणि मग आईवर पण वेगवेगळ्या प्रकारचे दबाव आले. इनफॅक्ट पोलिसांशी बोलतानासुद्धा पोलिसांनी अशीच एक नकारात्मक घंटा काही जणांनी वाजवली की न्याय मिळणं फार कठीण असते, हे पुढे खूप कठीण होत जाणार सगळं, तुम्ही विचार करा आता तुम्हाला पुढे न्यायचं आहे का, असं काही जणांनी सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पोलिसांचं पोलिसांच्या कामाचा हा भाग नाही आहे, त्यांनी हिंमत द्यायला पाहिजे. जर बलात्कारासाठी कोण उभ्या राहतात बलात्काराच्या विरुद्ध, बलात्काराच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे म्हणून कोण केसेस करतात? मध्यमवर्गीय गरीब कुटुंबातल्या मुली आणि स्त्रिया याच तिथे येऊन तक्रार करत असतात. तुम्ही श्रीमंत घराण्यातल्या कोणाला पाहिलं का की बलात्कार झाला आहे आणि ते भांडते आहे? ते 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 सगळं मॅनेज करून टाकतात, कॉम्प्रोमाइज करून टाकतात. मग ज्यांना न्याय पाहिजे आहे त्यांच्यासोबत पोलिसांनी राहायला पाहिजे. सगळे पोलीस असे नाही आहेत, खूप चांगले पोलीस आहेत आणि त्यामुळे आपल्या यंत्रणा सुरू आहेत. तिला काही चांगले पोलीससुद्धा भेटलेले आहेत, ते अनुभवसुद्धा तिच्या पाठीशी आहेत आणि ती म्हणते की मला न्याय मागायचा आहे आणि त्याच्यासाठी ठामपणे तिला न्यायाची लढाई लढायची आहे.
आता तुम्ही म्हणजे काय झालं आहे की दोन्ही बाजूंच्या लोक आता यामध्ये सगळ्यात खूप इन्व्हॉल्व्ह झाले असं दिसतात की जो व्हिक्टीम आहे त्याच्या बाजूने समाज उभं राहणं किंवा लोक तुमच्या आमच्यासारखे बोलणं हे ठीक आहे, पण जो अक्युज्ड आहे त्याच्या बाजूने बरेच जण उभे राहिलेत मला असं दिसतंय. त्याच्यावरती आता पॉलिटिक्स सुरू झालं आहे. कायद्याच्या पातळीवरती या गोष्टी लढताना नक्की कोणते सबस्टॅन्शियल एव्हिडन्सेस म्हणून गोष्टी स्टँड होतील, इस्पेशली ज्यावेळी हे दिसतंय की त्याच्या अकाउंट बॅलन्सबद्दल बोललं जातंय, तिकडे दिसतंय की त्यांच्या मोबाईलचे लोकेशन्स गेल्या महिन्या दोन महिन्यात कधीच एकत्र आलेले कुठे दिसलेले नाही आहेत. तर ते ही ॲज अ केस म्हणून उभी करताना तुम्हाला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात?
सबस्टॅन्शियल एव्हिडन्स काय असतील हे चार्जशीट पूर्ण दाखल झाल्याशिवाय आपण काही सांगू शकत नाही. परंतु काही हायकोर्टाचे निर्णय अत्यंत प्रभावी आणि परिणामकारक आहेत जे या मुलीला वापरता येतील. त्याच्यात एक महत्त्वाचं जजमेंट आहे की ज्याच्यात त्यांनी सांगितलं आहे सुप्रीम कोर्टाने की कोणीही पुरावा नसला तरी त्या मुलीच्या एकटीचं म्हणणं आणि सर्कमस्टान्सेस हे जर जुळत असतील तर तोच पुरावा महत्त्वाचा आहे. तिच्या एकटीच्या विटनेसवर सुद्धा आधारित शिक्षा होऊ शकते. इत इथपर्यंत कायद्याच्या अन्वयार्थ काढताना सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने प्रगती केलेली आहे आणि त्यामुळे त्याचा नक्कीच परिणाम चांगला होणार आहे. आता तिच्या बदनामीचा जो भाग आहे तो महत्त्वाचा याच्यासाठी आहे की सुप्रीम कोर्टाने दोन जजमेंट दिले. एक तर आत्ता दोन हजार वीसमध्ये जस्टिस बी आर गवईंनी जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलं की स्त्रीची अब्रू नुकसानी व्हायला नको, बदनामी व्हायला नको आणि तिचं चारित्र्यहनन व्हायला नको. अशा प्रकारच्या बातम्या कोणीच प्रसारित करू नये, कोणी तशा प्रकारचे वक्तव्य करू नये आणि म्हणून आम्ही हा अर्ज केलेला आहे. कारण की खाजगी जीवन जगण्याचा तिचा हक्कच तुम्ही काढून घेऊ शकत नाही. म्हणजे एकीकडे तिच्यावर अत्याचार झाला, शारीरिक अत्याचार, हिंसाचार झालाच, पण आता आपण तिला जगणंसुद्धा मुश्किल करून टाकू इथपर्यंत जे काही आरोपींतर्फे खोटं पसरवलं जात आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणता की काही जण त्या आरोपीच्या बाजूनी पण आहेत, कारण समाजामध्ये या विचारधारा लवकर सुरू होतात. आता हीच मुलगी जर बलात्कार प्रकरणामध्ये मारली गेली असती तर मात्र मोठे मोठे मोर्चे निघाले असते. काय होते की बलात्कारातून वाचणं आणि जिवंत राहणं आणि न्यायाची लढाई लढणं ही संपूर्ण समाजाची लढाई बरेचदा होत नाही, त्या मुलीचीच ती लढाई राहते. आणि ती मुलगी मेली मात्र अशा अपघातामध्ये तर मात्र सगळेजण उभे राहतात. हे जी ही जी आपल्या समाजामधली एक कॉन्ट्रडिक्शन आहे ते सुद्धा तिला फाईट करावं लागत आहे.
तुम्ही भेटला तिला तर काय काउन्सिलिंग वगैरे झालं सगळं?
काउन्सिलिंग तिचं तसं कागदोपत्रीच झालेलं आहे ससून हॉस्पिटलमध्ये, ते पण काही खूप असं केलेलं आहे असं मला वाटत नाही. पण आम्ही आता खाजगी काही तज्ज्ञ लोकांकडून तिचं काउन्सिलिंग करून घेणार आहे की तिच्या माइंडचं असेसमेंट स्वतः तिच्यासमोर मांडल्यावर कदाचित तिला लक्षात येईल की आपण अजून चांगलं कसं करू शकतो, आपण चांगलं स्थिरस्थावर कसं होऊ शकतो. आणि सायकोमेट्रिक टेस्ट पण तिची झाली पाहिजे असं मला वाटते. तशी पण मदत आम्ही काही तज्ज्ञ लोकांची घेणार आहे.
एक शेवटाकडे चाललोय म्हणून अर्थात तुम्ही वकीलपत्र घेतलंय, तुमचं खूप सविस्तर बोलण्या सगळ्या झालं असेल. तो प्रसंग नक्की काय होता, म्हणजे नक्की कसं घडलं त्या गोष्टी आणि तिथपर्यंत ते पोहोचलेच कसे काय? कारण काय बऱ्याच जणांचा हा हा प्रश्न आहे की अरे एक मुलगी फक्त कोणीतरी सांगितलं म्हणून इथं गेली कशी काय, इथपासून लोक प्रश्न विचारतात.
नाही बघा, तिने त्या त्या माणसाने असं सांगणं की मी कंडक्टरच आहे आणि ही बस तिकडं लागणार आहे त्या कोपऱ्यात. आपण बरेचदा स्वारगेटला पाहिलं किंवा महाराष्ट्रातल्या अनेक बस स्टँडवर पाहिलं, प्लॅटफॉर्मवरच बस लागेल असं काही नाही आहे. ती आजूबाजूला कुठे पण लागलेली असते आणि ते अनाऊन्समेंट करतात या क्रमांकाची बस लागलेली आहे. आता सकाळी सकाळी अनाऊन्समेंट पण नसते कारण काय जास्त लोकं नसतात.
आता हिच्याकडे जेव्हा तो आला त्यांनी सांगितलं की मी कंडक्टर आहे आणि तिथं बस लागते, चल मी तुला दाखवतो. लोकं तिथं आतमध्ये ऑलरेडी जाऊन बसले आहे, काही जण झोपले आहेत, तू आतमध्ये जा. आता आपल्याला माहीत आहे की सध्या बसला दोन दारं असतात, डायरेक्ट ड्रायव्हरच्या केबिनमध्ये जाऊन मग आतमध्ये दुसरं दार असते, त्यातून जावं लागते. तशी ती आतमध्ये गेली स्वतःहून आणि तिथे जाऊन तिने लाईट लावला. तिला जेव्हा ब बघितलं तिने की कोणीच इथं नाही आहे, तेव्हा ती मागे फिरली आणि तोपर्यंत हा आतमध्ये चढला होता. आणि आतमध्ये चढला आणि तिला ढकललं असं तिने सांगितलं की ढकलल्यावर ती त्या सीटवर पडली आणि मग सतत कोणत्या तरी गोष्टीचा धाक दाखवण्यासाठी हा मागे असा हात लावत होता, ते स्वतःच्या किंवा काहीतरी चाकू काढू काहीतरी करू. आणि तेव्हा तिला जीवाची भीती वाटली आणि तिच्या तोंडातून कोणताही आवाज निघाला नाही दोन तीन वेळा ओरडल्यानंतर. आणि मग हे सगळं पंधरा वीस मिनिटात झालं. तिने हे पण सांगितलं की पोलिसांना तिने हे सुद्धा सांगितलं की त्या मुलांनी जाताना सॉरी म्हटलं तिला.
अरे बापरे.
हां, आणि पोलिसांनी सांगितलं नाही हे लिहिलं सॉरी तर मग ते त्याची केस मजबूत होईल. पण त्या म्हणजे या काय म्हणतो त्याला आपण सराईत गुन्हेगाराची ही स्टाईल असते की काहीतरी स्वतःचं वेगळं तयार करायचं.
हा.
हां, म्हणजे अत्याचार करायचा मग सॉरी म्हणायचं. त्यांनी दोनदा तिच्यावर स तिथे तिच्यासोबत सेक्स केलेला आहे आणि तिसऱ्यांदा तो अनैसर्गिक सेक्स त्याला करायचा होता आणि तेव्हा तिने त्याला परत ढकललं, ढकलाढकली झाली आणि तो पळाला मग. तर हे सगळं त्या मुलीने सांगितलेलं जे आहे ते खूप विदारक आहे आणि त्यामुळे तिला न्यायाची लढाई लढणं सोपं नसलं तरी सगळेजण सोबत राहिल्यावर तिला हिंमत मिळेल आणि ती लढाई नक्कीच आम्ही लढणार आहोत.
पण मग हे जे काही तपास अधिकारी तपास अधिकारी नाही, मला असं वाटतं की डी सी पी असतील ते मधल्या काळात काहीतरी त्यांनी स्टेटमेंट दिलं, नंतर मंत्री राज्यमंत्री इथे आले, मग ते म्हणजे मला असं वाटतं की ते कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली, त्यांच्या स्टेटमेंट पण सुरू झाले की त्या ती मुलगी ओरडलीच नव्हती किंवा आवाज नव्हता आला. तर त्या प्रसंगाबद्दल तुमचं इथे काय बोलणं झालं होतं का की नक्की how she reacted?
नाही बा, तिने मला काय सांगितलं की एक तिच्यामध्ये एक नमनेस येतो ना असा की शिथिलता आहे की ते, आणि आपण असं काय काय हां गळून पडतो, काहीच बोलावं असं वाटत नाही, अशा अवस्थेत ती अचानक गेली.
गळून पडतं.
आणि तिने उदाहरण दिलेलं खूप महत्त्वाचं आहे. तिने मला सांगितलं की जसं आपल्याला स्वप्न पडतं एखादं वाईट आणि त्यात आपल्याला खूप जणं मारत असतात आणि आपण ओरडत असतो, प्रत्यक्षात आपण झोपलेलो असतो.
हां
हां, तर तिने सांगितलं की मला असं वाटत होतं की मी खूप ओरड आरडाओरडा करते आहे, मला असं वाटत होतं की नंतर मी सतत आर ओरडत होती, पण मग माझा आवाजच निघत नव्हता. ती जेव्हा खाली उतरली तेव्हा तिने सांगितलं की त्या दोन कोणते तरी बस ड्रायव्हर आणि कंडक्टर चालले होते, त्यांना तिने सांगितलं की या लोकांनी माझ्यावर जबरदस्ती केली आहे, या माणसाने, तर या माणसाने जबरदस्ती केली त्या थांबवा असं.
हां आणि मग त्यांनी हां
पण तिचा आवाज खूप निघत नव्हता, हळू होता खूप, आणि जबरदस्ती हा शब्द वापरल्यामुळे त्यांनी काही मदत केली नाही. त्यांनी सांगितलं होत असते असं बसमध्ये मुलींसोबत, पण तिने जर बलात्कार शब्द वापरला असता तर लगेच रिस्पॉन्स मिळाला असं सगळेजण म्हणतात.
अरे बापरे.
आता त्यावेळेस तिला तो शब्द सुचला नाही, ही तिची त्यावेळेसची अवस्था म्हणून आपण समजूनच घ्यायची नाही का? मनावर जो आघात होतो, डोक्यावर जो होतो, की आपल्या शरीराचा आपल्या मर्जीविरुद्ध जेव्हा वापर होतो तर तेव्हा ती परिस्थिती स्थिती असू शकते, हे समजून घेणारा समाज असला पाहिजे. हे पण याच्यातून अधोरेखित झालेलं आहे.
बरोबर तुमचं म्हणणं. नक्की काय घडलं काय नाही यातल्या थोड्याफार गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. मी गेले चार दिवस झाले ही केसवरती काम करतोय, तिथल्या तपास अधिकाऱ्यांना भेटतोय. आज यांच्याकडे वकीलपत्र आलं आहे असीम सरांकडे, त्यांच्याशी आपण येणाऱ्या काळात बोलत राहू, कारण बहुतेक उद्या परत तुम्हाला बोलवलं उद्या
उद्या अकरा वाजता उद्या अकरा वाजता हिअरिंग आहे या अर्जावर आणि आर्ग्युमेंट झाल्यावर काय निर्णय घेतात जज ते ठरेल.
त्यांनी जे सगळं अर्ज केलं त्याच्यावरती उद्या परत हिअरिंग आहे, आपण त्याचा फॉलोअप सरांकडून घेऊनच. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, अर्थात तिची आयडेंटिटी डिस्क्लोज नाही झाली पाहिजे, पण तिच्यावर जे बितलंय नाही सगळं, जी वेळ आली त्याचं रिपोर्टिंग झालं पाहिजे, त्या गोष्टी समाजासमोर आल्या पाहिजेत. कारण ह्या सगळ्या तुम्ही आम्ही जगतोय आणि जिथं आपण वावरतोय त्या समाजाचा सगळा भाग आहेत आणि it is part of process जिथे आपण आत्ता सगळे वावरतोय. त्यामुळे तोच एक प्रयत्न तुमच्यासमोर आणण्याचा होता. काउन्सिलिंग कागदोपत्री झालं असं ते म्हणतात. आणि सगळ्यात वर्स्ट तर मला आत्ताच गोष्ट कळली की त्या ससूनमध्ये जे तिने सांगितलं सगळं की तिथे एक महिला डॉक्टर त्या क्षणी तिच्या रिक्वायरमेंटनुसार अवेलेबल पण नव्हती, ज्या होत्या त्या नव्हत्या, जे विभाग प्रमुख होते तिथे किंवा जे कोणी सिनियर डॉक्टर असतील त्याच्यामध्ये महिला अवेलेबल पण नव्हती, त्यांनीच तिची टेस्ट केली. अवघड आहे फारच सगळं. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी omkar, Mumbai Tak.